नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जनावरांच्या औषधामधील सर्वात जास्त घटक असणाऱ्या एका टॉनिकबद्दल माहिती घेणार आहोत. एक खूप खूप छान रिझल्ट असणारे हे टॉनिक tonoboost या नावाने मायक्रो कंपनीचे असून tonoboost आपण कशासाठी वापरायचे, कधी वापरायचे ही सर्व माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी, नवनवीन औषध औषधांबद्दलच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या VET GURU हा चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, tonoboost हे जनावरांच्या औषधामधील सर्वात जास्त घटक असणारे एक टॉनिक आहे. हे टॉनिक आपण सर्व प्रकारच्या आजारांमध्ये, सर्व प्रकारच्या पशूंमध्ये, गायीमध्ये, म्हशीमध्ये, कालवडीमध्ये, शेळी मेंढीमध्ये तसेच कोंबड्यामध्ये देखील tonoboost या टॉनिकचा आपण वापर करू शकतो. tonoboost या औषधामध्ये पंचेचाळीस प्रकारचे घटक आहेत. यावरूनच आपण समजू शकतो की या औषधाचे महत्त्व किती आहे ते. tonoboost टॉनिकमध्ये पंधरा विटॅमिन्स आहेत, सतरा प्रकारचे अमायनो ॲसिड आहेत, तसेच नऊ मिनरल्स आहेत आणि दोन प्रोबायोटिक आहेत. सोबतच दोन पेप्टाईड आणि न्यूक्लिओ न्यूक्लिओटाइड्स आहेत. असे हे सर्व पंचेचाळीस प्रकारचे घटक tonoboost या टॉनिकमध्ये आहेत. जनावरांच्या सर्व औषधांमधील हे खूप सुंदर असे हे टॉनिक आहे आणि या टॉनिकचा रिझल्टही खूप छान आहे. चला चला तर मग मित्रांनो, आता माहिती घेऊया tonoboost हे टॉनिक कशासाठी वापरायचे. tonoboost tonic आपण सर्व प्रकारच्या जनावरांमध्ये देऊ शकतो. tonoboost आपण कमजोर जनावरांमध्ये तसेच कुठल्याही प्रकारचा आजारी असलेल्या जनावरांमध्ये टॉनिक म्हणून याचा वापर आपण करू शकतो आणि यामध्ये आपल्याला याचा खूप छान असा रिझल्ट भेटतो. तसेच जर आपल्या जनावरांना कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असो, व्हायरल इन्फेक्शन असो, फंगल इन्फेक्शन असो, प्रोटोझोल इन्फेक्शन असो, अशा सर्व प्रकारच्या आजारांमध्ये आपण tonoboost या औषधाचा वापर करू शकतो. जरी आपल्या जनावरांना कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट चालू असेल त्यासोबत देखील आपण tonoboost हे टॉनिक जनावरांना लवकरात लवकर रिकवर होण्यासाठी म्हणजेच पूर्व पूर्ववत करण्यासाठी आपण tonoboost या टॉनिकचा वापर करू शकतो. ज्याप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन असतील, लंपी असेल, खुरकूत असेल, यामध्ये देखील जनावरांना प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सोबतच लवकरात लवकर ठीक होण्यासाठी tonoboost tonic आपण वापरू शकतो.
तसेच कुठल्याही आजारामध्ये व्हायरल असो, बॅक्टेरियल असो, त्यामध्ये जनावर जास्त दिवस आजारी असल्यामुळे जनावर कमजोर होतात किंवा शरीरामध्ये व्हिटॅमिन मिनरल्सची कमतरता होते, त्या ठिकाणी देखील ही कमतरता भरून काढण्यासाठी आपण tonoboost या औषधाचा वापर करू शकतो. सोबतच जनावरांना वजन वाढण्यासाठी देखील आपण tonoboost या औषधाचा वापर करू शकतो. गाईमध्ये, म्हशीमध्ये, कालवडीमध्ये देखील, सोबतच कोंबड्यामध्ये, असेच शेळी आणि मेंढीमध्ये देखील आपण tonoboost या औषधाचा वजन वाढवण्यासाठी वापर करू शकतो. त्यासोबतच जर दुभते जनावर असेल, अचानक ते दुधावरून कमी झाले किंवा त्याला कुठल्याही प्रकारची कमजोरी आली, त्या ठिकाणी देखील आपण tonoboost या टॉनिकचा वापर करू शकतो. तसेच जर जनावरांमध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव असेल, मग तो ट्रान्सपोर्टचा असेल किंवा जास्त दिवस आजारी असण्याचा असेल किंवा वातावरण बदलामुळे असेल किंवा हीटमुळे असेल, कुठल्याही प्रकारचा तणाव असेल त्या ठिकाणी आपण, किंवा व्यायल्यानंतरचा जरी असेल त्या ठिकाणी आपण tonoboost या औषधाचा वापर करू शकतो. व ज्या तणावामुळे जनावरांमध्ये दूध उत्पादनामध्ये घट होते त्या ठिकाणी देखील आपण tonoboost हे औषध वापरू शकतो. यामध्ये देखील आपल्याला tonoboost या औषधाचा खूप सुंदर रिझल्ट भेटतो. सोबतच जनावरे चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करत असतील त्या ठिकाणी देखील आपण tonoboost हे औषध वापरू शकतो. त्यासोबत जनावरांमध्ये पोटासंबंधित कुठलेही आजार असतील, जसे की जुलाब असेल, अपचन असेल किंवा इतर कुठलेही मेटाबॉलिक डिसऑर्डर त्या ठिकाणी, म्हणजेच किटोसिस असेल किंवा मिल्क फिवर असेल, त्या ठिकाणी देखील आपण टोनोबूस्टचा वापर करू शकतो. तसेच या औषधाचा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला भेटतो. कुठल्याही आजारामध्ये आपण tonoboost हे टॉनिक वापरू शकतो. आता जर टोनोबूस्टच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर गाई आणि म्हशीमध्ये आपण वीस एम एल दररोज याप्रमाणे देऊ शकतो. तसेच लहान कालवडांना किंवा शेळी मेंढीमध्ये आपण वजन वाढवण्यासाठी किंवा आजारामध्ये पाच एम एल दररोज देऊ शकतो. त्यासोबतच आपण कोंबड्यामध्येही टोनो tonoboost या औषधाचा वापर करू शकतो. कोंबड्यामध्ये अंडी देण्यासाठी देखील, अंडी देण्याची क्षमता वाढवण्यासाठी tonoboost या औषधाचा वापर केला जातो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. धन्यवाद.